नाशिकमधील लक्ष्मी ज्वेलर्स, सोने व चांदीचे उत्तम ठिकाण. ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. रोहिले गावात वार्ड क्रमांक 1 अंतर्गत येणाऱ्या ताठे वस्ती व गोराणे वस्ती येथे बहुप्रतीक्षित काँक्रिटीकरणाचे कामाचे भूमिपूजन आज उत्साहात पार पडले. गेल्या एक वर्षापासून या भागातील रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची मागणी ग्रामस्थांकडून होत होती. या कामासाठी उपसरपंच सचिन तिदमे, सरपंच रतन खोडे तसेच ग्रामपंचायत सदस्य संतोष ताठे यांनी समाज कल्याण विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांकडे सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या प्रयत्नांना यश येत आज प्रत्यक्ष कामास सुरुवात झाली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या पुढाकारातून तलाठी कार्यालयासमोरील ओपन स्पेसमध्ये उत्कृष्ट दर्जाचे पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम सुरू करण्यात आले आहे. ही सर्व विकास कामे ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे शक्य होत असल्याचे मत उपसरपंच सचिन तिदमे यांनी व्यक्त केले. तसेच रोहिले बस स्टॉप ते तलाठी कार्यालय हा मुख्य रस्ता लवकरच पुन्हा काँक्रिटीकरण करून दिला जाईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी दिला. भूमिपूजन सोहळ्यानिमित्त गावातील तरुण वर्गासह सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ब्युरो रिपोर्ट, रामदास शीतसह स्टार लोकशक्ती न्यूज, त्र्यंबकेश्वर.